बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मालवणमध्ये भारताची पहिली समुद्रतळ स्वच्छता मोहीम. सागरी परिसंस्थेच्या संवर्धनासाठी वनशक्ती संस्थेतर्फे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये बुधवारी ऐतिहासिक समुद्र स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. भारतातील अशा प्रकारची पहिलीच मोहीम असल्याचा दावा वनशक्तीचे संचालक आणि पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर स्टॅलिन दयानंद यांनी केला आहे. या मोहिमेत स्कुबा डायव्हिंग तंत्राचा वापर करून सागरी तळातून 250 किलोग्रॅमपेक्षा जास्त जैव विघटनशील नसलेला कचरा उचलण्यात आला. यात प्रामुख्याने प्लास्टिक, मासेमारीची जाळी, बाटल्या आणि इतर अपायकारक कचऱ्याचा समावेश होता. यावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, भारतीय मत्स्य सर्वेक्षण मुंबई, नीलक्रांती संस्था, युथ बीट फॉर एन्व्हायरमेंट यांच्या सहकार्याने मोहीम राबवली. यासोबतच स्थानिक स्वयंसेवक, पर्यावरणवादी आणि सागरी तज्ज्ञांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवला. यावेळी वरिष्ठ शास्त्रज्ञ अशोक कदम, रवींद्र मालवणकर, UNEPचे समन्वयक रोहित सावंत, MPCBचे अधिकारी जयवंत हजारे, प्रमोद माने यांच्यासह अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या समुद्र किनाऱ्यावरील जैवविविधतेचे जतन करण्यासाठी ही मोहीम मोलाची ठरली असून स्वच्छ समुद्रासाठीचा हा प्रयत्न देशभरातील अन्य सागरी भागांसाठी आदर्श ठरणार आहे. majhamaharashtranews, Kolhapur.